नाही, हे बघ काय.
काय?
इकडे बघा.
आपल्या सगळ्यांचे फोटो आणि ते दे ना.
डिलीट केलं कवाच. एवढा लेट कोण फोटो मागतं?
तुझी पुढची काय?
कधी तोंड लाल केला तरी फोटो भेटायचं नाही.
यो इमोजी पाठवला मी.
नको देऊ, ठेवा तुमची भेल.
फोटो पाठवले, फोटो.
हे दुसरा फोटो.
दुसरा पाठवला तर बघ.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. काल जसं तुम्ही बघितलं, आम्ही आणि रात्री लेट आलो, त्यामुळे आम्ही झोपून होतो लेट. कालचा व्लॉग पण लेट आला, आता जेवलो पण लेट आणि आत्ताच आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. सो आता काय?
नाही, हे बघ काय.
काय?
इकडे बघा.
आपल्या सगळ्यांचे फोटो आणि ते दे ना.
डिलीट केलं कवाच. एवढा लेट कोण फोटो मागतं?
तुझी पुढची काय?
कधी तोंड लाल केला तरी फोटो भेटायचं नाही.
यो इमोजी पाठवला मी.
नको देऊ, ठेवा तुमची भेल.
फोटो पाठवले, फोटो. फोटो कसा पाठवले?
बरोबर, मी तो लेट फोटो म्हणशील ते. सो आमचं जेवण लेट झालं आणि मम्मीने गुड्डूकडून फोटो मागितलेले पंढरपूरचे. पंकज भाऊ मस्ती करतात, फोटो भेटणार नाही वगैरे वगैरे. चला आता एक दोन कामं आहेत.
व्हिडिओ
काय बोलताय?
इकडे बघ. काय काय?
करामती करणारा माणूस इथे. मगाशी बघितलं तसं बघा.
आला.
यावी.
काय? काय?
होय माहितच.
काय?
आता मी घरी येते, माझ्यासाठी चांगलं चांगलं जेवण बनवून ठेवा. मी तोपर्यंत इकडे बघ मूवीला आले.
जेवायला काय बनवून दाखवू का?
आम्ही पंढरपूरवरून येता येता शेपूची भाजी घेतलेली आहे. ये, तुझ्यासाठी चांगली चांगली शेपूची भाजी बनवतो. अय, भाजी भाजी खावायला लागेल.
तुम्ही भाजी खा, आम्ही चिंबोरे आणल्यात. आले आले बनवू. तुम्ही खा भाजी.
भरलेले चिंबोऱ्या भरलेल्या आणल्या की जिवंत आणल्या?
येऊ नको. आता नाक्यावशी घेतल्या.
हे कंचा पिक्चर बघायला गेले कुठे?
तुम्ही खा भाजी, आम्ही आले खाऊ उकडून. तुम्ही खा भाजी.
कंचा पिक्चर?
सितारे जमीन पे.
शे, येताना येताना KFC घेऊन ये. KFC कधी महिने होले KFC नाही खाल्ली. आता नेटवर्क गेला बघ बाबा, काय बोलला.
झोमॅटोवरून ऑर्डर करून ठेव, झोमॅटोवरून.
झोमॅटोवर ये, झोमॅटोला टाइम लागेल. तू येताना KFC घेऊन ये. KFC घेऊन ये, KFC.
असं असं नाही पैसे आणलं तुझ्या थिएटरला डायरेक्ट VIP 700 वाला तिकीट.
झोमॅटोवरून ऑर्डर करून ठेव, येतो आम्ही.
झोमॅटो KFC घेऊन ये. काय?
पिझ्झा फोटो, पिझ्झा पण फोटो पाठवला त्या पण बघ केलं.
सगळ्यांचं फोटो बरोबर पाठवलं. हे काय मी फोटो इमोजी ठेवला.
त्याच्या पहिला फोटो त्याच्यावर. देवा माझे.
काय तुम्हाला परत रेकॉर्डिंग ऐकतो का? काय तुम्ही स्टोरीला बसत नाही.
आपल्या सगळ्यांचे फोटो आणि ते दे ना.
डिलीट केलं कवाच. एवढा लेट कोण फोटो मागत?
ते म्हणजे पाठवले.
कधी तोंड लाल केला तरी फोटो भेटायचं नाही आता.
नको देऊ, ठेवा तुमची भेल.
हे फोटो, हे दुसरा फोटो.
दुसरं पाठवलं तर मग कसं? कसं जावई असताना का?
तर गाईज आता आज गुरुपौर्णिमा आहे. स्वामी आलो आहोत कोपरीला स्वामींच्या मठात. पण इकडे जसं मागच्या वेळेस पण काय होतं, आम्ही तेव्हा प्रकट दिन होता ना,
हा प्रकट.
तेव्हा पण गाड्या बंद केलेल्या. आता पण इथे गाड्या बंद केलेल्या आहेत, बॅरिगेट लावलेले आहेत. सो इकडून थोडा वेळ, थोडा जो आहे 700-800 मीटर काहीतरी, तो या दोघींना चालत जावं लागेल आता. मला काय, मला फरक नाही पडणार.
मला पण नाही पडत.
बाबा
मी असं 50-50 किलोमीटर चालत जाते.
नाही, तू हळूहळू चालत ये. रिक्षा ये, यांची रिक्षा असते मठाची.
हा.
तू ये रिक्षा ना, आम्ही दोघं चालत चाललो. चल
लांब आरतीला भेटत.
हे नको, आरती नाही, आरती नाही भेटणार, आरती नाही भेटणार.
तुझा तू चल पुढं, आम्ही येत आहोत. आम्ही धावत धावत येऊ. चल ना आता 50 किलोमीटर चालता बोलते. चला आम्ही पोचलो इकडे. सो इथे रस्ता काहीतरी 800 मीटरचा आहे, पण रस्ता छोटा असल्यामुळे फोर व्हीलर वगैरे आतमध्ये सोडत नाही. पण मग त्याच तिथेच मठाच्या वतीने फ्री रिक्षा असतात. ॲक्च्युली असतात ज्येष्ठ नागरिकांसाठी. अशा धडधाकट लोक पण आल्यावर मम्मीचं एक ठीक आहे, मम्मीचा पाय दुखते. तुझा काय? तर मम्मीचं आहे म्हणून मम्मीसोबत मला यावं लागलं. तुझा काय?
मग तुम्ही दोघं गेले, मी एकटी का करू म्हणून आलो.
<laughs> चला आपण आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी मस्तपैकी आपल्या स्वामींचं दर्शन करूया. गर्दी आहे असं दिसतंय चपलांवरून तरी.
सो आम्ही आलो आता लाईनला, ते खूप लाईन आहे आणि इथे आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर पण आहेत.
टुटू हाय कर, हाय कर, हाय.
हॅलो, इथे आहे का टुटू? याचं पण नाव टुट्टू ठेवलंय यांनी. <laughs> छान आहे, छान. सो चला आता आपण लाईनमध्ये दर्शन घेऊया. बरीच लाईन आहे, बरीच गर्दी आहे. सो ही आमची 1 2 1 2 चौथी लाईन ही बघा.
तर आमचा लास्ट ते झालेला. कसं ट्रेन गाडी पेट्रोल.
इथे खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि आपण जाऊया आतमध्ये. चला आपण आलो गाभाऱ्यामध्ये आता आणि समोरच आपण आता स्वामींचं दर्शन करून घेऊया काही मिनिटातच. चला आता आपण दर्शन करून घेऊया. हो घेतला, हो घेतला घेतला. सुमट खूप छान असा सजवलेला आहे बघा स्वामींच्या नामावलींनी. इथे सगळी नावं आहेत. स्वामी नामावलींनी सजवलेला मठ आहे आज. कंटाळलो मी, बराच वेळ बसलो ना. सो आम्ही आता दर्शन वगैरे झालं आणि आम्ही निघालो. आणि इकडे आपल्याला दीक्षा आणि मम्मी भेटलेली आहे. कसे आहात?
मस्त.
जबरदस्तीच आहे हे सगळं, जबरदस्तीच.
नाही नाही, तुम्हालाच थांबलेलो.
हा. नाही नाही, हिची जबरदस्ती ही सगळी.
<laughs>
हा ना, मी घेतला, मला घेतलाच ना ब्लॉग मध्ये.
नाही नाही नाही, नक्कीच नक्कीच. सो चल आमचं
आता ह्या परत नंतर कर.
अरे तो तिथं पण त्याने टुटुक मुटुकच घेतलंय, जास्त घेतलाच नाही. काय माहिती वैतागले असतो.
कंप्लेंट करते मम्मी माझी.
गुरुपौर्णिमा आल्या.
गुरुपौर्णिमा. हा <laughs> चलो बाय बाय.
चला बाय बाय.
Bye bye bye.
येऊ. तुमचा त्यांचा स्टॉल आहे कोल तिथे आहे ना ढोकाळीला.
आ डोकाईला तर कधी येणार तू?
हा आता आज गुरुवार आहे.
हा
एका दिवशी उपवास नसेल त्या दिवशी येऊ.
हा, कधी उपवास नसते?
संडे पण नको, बुधवार. मला शनिवार सोडून कधी पण उपवास नसतो.
हा, मग सोमवार बंद असते आपला.
हा सोमवार आणि गुरुवार पण.
हा, ते सोमवार आणि शनिवार आणि गुरुवार पण.
<laughs> सोमवार, शनिवार, गुरुवार, संकष्टी, एकादशी, गणपती,
हा
चल चल, एकादशी खोटारड्या.
नवरात्री. एकादशी करता मी. आज बुधवार वगैरे बघून येऊ.
या या,
चालेल, या तुम्ही.
नक्कीच नक्कीच.
नक्की या.
आणि तुम्हाला पण दाखवेन मी ब्लॉग मध्ये कशी टेस्ट आहे ते सगळं तुम्हाला सांगेन, हे करून म्हणजे खाईन मी पण तुम्हाला रिव्ह्यू देईन.
हा, कशी टेस्ट आहे.
बाकी तुम्ही जर तुम्हाला यायचं असेल तर मग मी तेव्हा ॲड्रेस पण देईन तुम्हाला.
तुम्ही बत्ती शिकडले.
नाही ते अंकुला म्हणते.
चलो bye Bye.
Bye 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 bye, good night.
So चला आता जाऊया आपण घरी.
ती पण तिकडे पण पप्प्या घेते.
काय काय?
मैं उसको देख के लाजा.
ती स्कूटी बसली ती.
पाय पण काढू का बाहेर?
<laughs>
चला.